समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
समाजातील प्रत्येक माणूस आपापल्या क्षेत्रातील जबाबदारी प्रामाणिक पार पाडत असताना त्याला इतर क्षेत्रातील कला संस्कृतीचा आनंद घेणं मोठं जिकरीचं असतं. मात्र याला काही लोक सन्माननीय अपवादही ठरतात. अशापैकी दोन अवलिया खडाव तालुक्यातील मांडवे या गावात आहेत. याची प्रचिती एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आली आहे. मांडवे येथील दिवंगत पोलीस पाटील शंकरराव सखाराम पाटील यांच्या स्मरणार्थ हरिभक्त पारायण विजय महाराज लोणीकर यांचं कीर्तन तसेच आदल्या रात्री जागराचे भजन झाले. या कार्यक्रमात गावचे सुपुत्र आणि म्हसवड पोलीस ठाण्यातील अंमलदार शशिकांत खाडे आणि जागरण कलाकार संकेत वसंत पाटोळे यांनी वेगवेगळे अभंग, भजनाच्या गोडचाली तसेच नाथांच्या गवळणी यांचं गायन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. दोघांचीही क्षेत्रे भिन्न तसेच विरोधाभासी असताना त्यांनी चांगल्या प्रकारे भजन कला जोपासल्याबद्दल त्यांचं कौतुक होत आहे. दरम्यान हरिभक्त पारायण विजय महाराज यांनी कीर्तनात बोलताना आई वडिलांच्या पुण्याईची महती सांगितली. तसेच आई वडिलांची चांगली पुण्याई असेल तरच मुलांची वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती होते असं सांगितलं. प्राध्यापक बंडा गोडसे यांनी भाषणात पाटील परिवाराची एकत्रित कुटुंब पद्धती आदर्शवत असल्याचं सांगण्याबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रातील गौरवशाली परंपरेचा उहापोह केला. यावेळी पत्रकार धनंजय क्षीरसागर यांचेही समायोचित मनोगत झाले. प्राध्यापक BS Patil यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास युवा नेते विजय उर्फ मुन्ना खाडे, प्राध्यापक दिलीप भुजबळ, मनसे नेते नामदेव पाटील, माजी सरपंच DN Patil, Sadashiv Khade, दुय्यम निबंधक धनाजीराव खाडे, रामभाऊ खाडे, पांडुरंग खाडे, पोपटराव पाटील, दत्तू पाटील, तुकाराम खाडे, गणपत खाडे, संपतराव खाडे फौजी, कांचनताई पाटील, आशाराणी पाटील, भाग्यश्री पाटील, अजमुद्दीन मुलाणी, चंद्रहार खाडे, सदाशिव देशमुख, रमेश गुरव, उत्तम सुतार, तानाजी माळी आदींसह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुधीर खाडे यांनी आभार मानले.
तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे. संत चरणी भावे रिगावया, संत चरणी भावे रिगावया, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर. संत चरण भावे मार्गदर्शन करणारे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ आहे. नामदेव महाराज सांगतात, तुम्ही एक ओवी फक्त वाचली ना तरी जीवनाचं एक तरी ओवी अनुभवावी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभव भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी. किती सांगू प्रमाण. जगद्गुरु तुकोबाराय, तुकोबरायांना पाहिजे ना त्यांचा गाथा पहा. गाथा हेच तुकोबाराय आहेत, ज्ञानेश्वरी हेच ज्ञानोबाराय आहेत. हे तुमच्यावर कृपा करल्याशिवाय राहणार नाहीत. सध्या गावोगावात पारायण चालू आहेत, परंतु वाचक मंडळी कमी झालीत, माफी मागतो. इथं बसलेल्या सर्व मंडळींनी जीवनात येऊन एकदा ज्ञानेश्वरी वाचा, एकदा गाथा वाचा, काय आहे त्यात बरं का. हात जोडून माझी विनंती आहे, ज्ञानेश्वरी गाथा वाचल्याशिवाय मरू नका बरं का, नाहीतर जीवनाला आपला विनम्रपणा त्यांचा महिमा काय वर्णो मी पामर नकळे तो साचार ब्रह्मादिका. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, नियम घालून दिलेले संतांचा महिमा इतका मोठा आहे, म्हणून कधीतरी तुम्ही नाही तुम्हाला बाकीचं जमलं फक्त संतांच्या जवळ राहा. नाही तुम्हाला बाकीचं जमलं कपाळाला गंध लावा, गंध आवडे देवाशी तो ऐका प्रकार. नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. देवाला तो परम भक्त आवडतो बर का. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नियम, तो देवा परम पूज्य जगी. असं आहे. या अभंग संपूर्ण पाहून घ्या. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात संतांचा महिमा विशेष रूपाने. मग तुमच्यात बदल परिवर्तन व्हावंसं वाटत असेल फक्त संतांच्या सान्निध्यात राहा. काय गोड चिंतन आहे. असं आहे, कुठं जावं न जावं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, मांडवे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.